राज्यात अनेक घरकुलांची कामं सुरू आहेत, मात्र शासनाकडून मिळणारा निधी हा घर बांधण्यासाठी अपुरा ठरतोय अशा तक्रारी वारंवार लाभार्थ्यांकडून बोलल्या जात आहेत. बांधकामासाठी लागणाऱ्या मटेरियलचे भाव वाढले आहेत. ऑससँड आणि खडीसाठीच तब्बल 37,000 रुपये खर्च होतोय. त्यात मजुरी, विटा, मुरुम याशिवाय इंजिनियर, ग्रामसेवक, सरपंच आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांची टक्केवारी. अशा परिस्थितीत गरीब लाभार्थी मात्र भरडला जातोय. अकोले तालुक्यात ऑस सँड आणि खडीच्या गाड्यांवर बेकायदेशीर वसुलीचा धंदा धडाक्यात सुरू आहे. मुख्यमंत्री युवा कौशल्य योजनेतून नियुक्ती संपलेला तुषार शेटे याला कोणताही अधिकार नसताना देखील सुहास पुंडे यांची गाडी अडवली आणि पैशांची मागणी केली.
आणि सदर गाडीला ETP असताना त्यांनी माझी गाडी तहसील कार्यालयात आणून लावली आणि जे कोण दोषी असन याच्या खालचे तहसीलदारांनी याच्यावर कारवाई करावा. याचे सर्व पुरावे माझ्याकडे, यांनी माझ्याकडे लेखी मागावे तर मी सदर कॉल रेकॉर्डिंग सगळं देईन मी यांना. तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब हे यांच्यावर प्रांत साहेब हे काय कारवाई करणार?
ग्राम महसूल अधिकारी योगेश कुटे यांना गाडी अधिकृत असल्याचं पटून देखील त्यांनी सुद्धा आडमुठेपणाची भूमिका घेतल्यानं अकोलेचे तहसीलदार आणि महसूल विभागाचा नेमका काय गोंधळ सुरू आहे अशी चर्चा आता रंगली आहे.
हॅलो.
बोला.
हा म्हटलं एवढं काही नाही, आता आपण मिटून घेऊ, एवढं काय नाही ना.
नाही, मिटवायचं काय संबंध आला? मिटवायचं काय?
एवढं काय नाही ना आता. हे बा त्यांनी नाही आपल्याला जास्त वाढवायचं नाही.
तो लिगली का? तो लिगली का? वाढवायचं नाही, त्याचा काय संबंध येतो?
तुम्ही
दरवेळेस माझी गाडी आडवितो.
मी त्यांना मी सांगितलं होतं अडवायला.
नाही नाही, तो तुम्ही मला तुम्ही लेखी द्यायचं, तुम्ही याला गाडी आडवायला लावली.
असं काय करताय?
माझा कॉल रेकॉर्ड होतो, चालू राहू द्या.
नाही आता त्याच्यामध्ये आता मी पण येणार आहे.
नाही नाही, येऊ द्या ना, कोणी येऊ द्या.
त्याच्यामुळे
तुम्हाला गाडीच मोजायची ना?
मी पण त्याच्यात भरायला जाणार. मी पण भरायला जाणार त्याच्यात.
नाही नाही, एकच मिनिट तुम्ही मग हा एकदा नाही, लय वेळेस एक मिनिट चालू राहू द्या.
हम्म. आम्ही मी आता नवीन लागलेलो आहे, लोक ते माझं पण.
नाही नाही, मग त्याचा काय अधिकार आहे? माझी गाडी जरा आहे.
अहो त्यासाठीच आम्ही नवीन आहे, त्याच्यामुळेच
नाही नाही, त्याला गाडी मोजायची ना?
मॅडमनी आम्हाला त्यांना जोडीदार दिलेला आहे आम्हाला, म्हणजे आम्हाला कोणी अडचण येऊ नये म्हणून.
नाही नाही, थांब, एक मिनिट चालू राहू दे.
या घटनेला एवढे दिवस होऊनही प्रसारमाध्यमांना कोणतीही माहिती ही अकोले महसूल विभागाकडून आलेली नसून तहसीलदारांचा देखील या प्रकरणात हात आहे का याची देखील चौकशी होणं आता गरजेचं आहे. अकोले तालुक्यातील प्लांट मालकांनी शासनाचा कर चुकून वेगवेगळ्या ठिकाणी प्लांट चालवले जात असल्याची माहिती मिळाली आहे. कर चुकून शासनाची फसवणूक केली जाते, तर महसूल विभागातील काही अधिकारी देखील यामध्ये सामील असल्याची शंका व्यक्त होतीये. संगमनेर, जुन्नर, इगतपुरी येऊन गाड्या 100 ते 125 किलोमीटर प्रवास करून अकोलेला पोहोचतात आणि तरीही भाव तेच. पण अकोलेतीलच प्लांट मालक 1 किलोमीटर अंतरावर असून सुद्धा त्याच बाजारभावानं विक्री केली जाते. यात सामान्य माणूस भरडला जातोय.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे निवेदन देऊन बाजारभाव हे शासनानेच ठरवून द्यावेत अशी मागणी आता अकोले तालुक्यातील सप्लायर्स सुहास पुंडे, कमलेश डेरे, नितीन नाईकवाडी, अतुल देशमुख, प्रथमेश फापाळे, अण्णासाहेब वाकचौरे आणि निलेश व्यवहारे हे करणार आहेत. मागणी न ऐकल्यास जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. शासनानं आणलेल्या योजनांचा लाभ गरिबांपर्यंत पोहोचण्याऐवजी मध्यस्थांच्या खिशात जातोय. मग प्रश्न उभा राहतोय, गरिबांच्या हक्काचा हा पैसा कोण लुटताय आणि शासन या लुटारूंवर अंकुश कधी आणणार? News report MH Marathi, Akole, Ahilyanagar.